सकाळ सकाळी गरमागरम भाकरीचं नियोजन चालू आहे मित्रांनो. इकडे बघा, अनुष्का बसली इकडे ज्वारीच्या भाकरी करत. तिकडे केले तिने बटाट्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी पण केल्यात बरं का. काय सवय काय मध्ये आमच्या घरामध्ये सगळ्याला असं वेगवेगळंच खायला लागल्यासारखं लागत आहे. बाजरी करायची, ज्वारी करायची. हा.
ज्वारीची पण केली आणि बाजरीची चिवसाठी केली, ज्वारीची माझ्यासाठी केली. आता चपात्या पण करायच्या.
अनुष्काला भाकरी येतात का सांग बरं. बघा बरं कशी थापते. मस्त थापते का? गोल थाप.
थापून कशा होईना देतेच ना.
तसं नाही ग, विचारलं, सांगतोय तुला गोल थाप म्हणून.
भाकरी येतात मला.
हा.
भाकरी येतात, चपात्याचा तरी आकार वाकार येणार.
पण भाकरी नंबर एक येतात बरोबर.
येतात आणि कोण म्हणू नाही तर नाही म्हणू, पण मला येतात.
मस्त भाकर येते. तर या मित्रांनो, सकाळ सकाळी गरमागरम जेवण करायला, कारण की आज लवकर आवरलं अनुष्काचं. लवकर ह्या टायमाला आवरतच. सकाळी चिवला शाळेत जावं लागतं, त्यामुळे तिचं आवरतं पटकन.
चिवचा डबा द्यावा लागतोय ना. हा, त्या डबा द्यावा लागतो म्हणून सगळं आवरून घ्यावं लागतं ना.
बरोबर. हे बघा, बटाट्याची भाजी केलेली अनुष्काने इकडे. त्यानंतर भाकरी पण चालूच करणं तव्यावर. पहिलं लय सवय होती, पण मला वाटतं बाबा आपलं ह्याच्यापेक्षा पहिलंच आपलं लय भारी होतं, कारण पहिलं आम्ही चुलीवर स्वयंपाक बनवायचो ना, तेच लय भारी होतं.
आता रस्सा भाजी बनवायची. काय छान लागत चुलीवरलं स्वयंपाक. भाकरी तर लय भारी लागायच्या.
भाकरी जबरदस्त लागायच्या.
भाकरी भारी लागायच्या एक नंबर. पण आता काय करा, चूलच नाही, काय करणार? सरपण नाही, चूल नाही, काहीच नाही.
सगळं सिस्टमच चेंज झालं आता, आहे का नाही? चल, तिचा डबा भरला तू चिवचा?
हे बाजरीच्या भाकरी नाही, डबा भरते ना आता. तिला बाजरीची भाकर द्यायची आज.
मग घे चिवचा डबा भरून तोपर्यंत. हम्म?
बाजरीची भाकर द्यायची तिला आज.
आमच्या तर सगळ्याला वेगवेगळे लागते. चिवला लागते बाजरीची भाकर, अनुष्काला लागते ज्वारीची भाकर आणि आम्हाला लागते चपात्या खायला, आहे का नाही? आणि सगळ्याच्या नावाचं वेगवेगळं बनवावं लागतं पुन्हा हिला. बरं चल बनवू, मी चिवला बघतो. चिव, चला आता अनुष्काचा सगळा स्वयंपाक झालेला आहे मित्रांनो. सकाळ सकाळी स्वयंपाकाला बसलो, त्यामुळे लवकर स्वयंपाक झालेला आहे बघा. हे बघा, आज अनुष्कानं सकाळी त्या भाकरी बनवल्यात आणि भाजी बघा कशाची बनवली तिने आज. वरण बनवले, त्यानंतर ठेचा बनवलाय आणि हे कशी भाजी का अनु साईडला?
ती चिगळाची.
चिगळाची भाजी. कोणाकोणाला माहिती सांगा, रानामध्ये उगतं ते, आहे का नाही?
हा, चला या जेवण.
तर चला या सगळ्यांना जेवण करायला मित्रांनो. लय म्हणजे लय भूक लागली सध्या. आणि ही बेंडकी बघा आमची काय करते, कसा बसलाय बघा हे. ए डाकू इकडे बघ, पिल्लू पिल्लू इकडे बघ की.
मला लय भूक लागली.
मग नाही सध्या. बरं कर चालू, तुला भूक लागली आहे तर. हिच्या दाढीचा प्रॉब्लेम काय राहत नाही लवकर आमच्या बाईचा. लय म्हणजे लय परेशान. ते दे तिच्या हातात, ठेवू दे ना त्याला.
चॉकलेट तुटून जाईल ना नाड्या, त्याला दाता आले घेऊन तोंडात घातल्या नाड्या जाईल. हाय.
चला अगोदर अनुष्कान जेवायला स्टार्ट केलेलं आहे मित्रांनो. चला मी पण जेवण करू. आणि मित्रांनो खूप म्हणजे खूप भारी न्यूज आहे बरं का आजच्यासाठी.
मस्त बाबा.
सगळ्यांना आम्हाला खूप म्हणजे खूप टॉर्चर केलं होतं कमेंट्सद्वारे. भरपूर जण काही बोलत होते असे, नुसतं जायचं जायचं बोलता, कुठं काही जात नाही मित्रांनो. खरंच खूप म्हणजे खूप गुड न्यूज असणार आहे आजची, मोठी गुड न्यूज असणार आहे. हो बघा, गुड न्यूज म्हटलं की आमचा पिल्लू किती खुश झाला तिकडे दिसतोय तुम्हाला. हा
कॅमेरा दिसतो ना.
बघतो ना कसा टाका मग.
डोळे वाटरून बघतो माझ्याकडनं.
भरती सदा बॅगी भरती.
पिल्लू तसं करू नको.
अयो.
तर बघा मित्रांनो, इकडे अनुष्का काय करत बसलेली आहे. ही जी मित्रांनो जी बॅग दिसते का तुम्हाला, ही भरलेली कधी आहे बॅग हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बरं का. आज किती दिवस झाले त्याला भरून, जवळपास 10 दिवस झाले असेल, बरोबर अनुष्का? मित्रांनो आम्ही तयारी केली होती गेल्या अनुष्काच्या बड्डे म्हणजे बड्डेला, म्हणजे गेल्या गुरुवारी शुक्रवारी, सॉरी शुक्रवारी, गेल्या शुक्रवारी आम्ही बाहेर जायचा प्लॅन केला होता. पण मित्रांनो तो प्लॅन पावसामुळे कॅन्सल झाला बरं का, पावसामुळे. आणि त्यामध्ये मित्रांनो भरपूर जणांनी अशा कमेंट्स करून आम्हाला खूप म्हणजे खूप ट्रोल केलेलं आहे बरं का. जायचं नसतं पण उगाच कारणं सांगत बसता, हे करता ते करता, असं खूप जण बोललेत मित्रांनो. पण
आता फायनली आम्ही चाललेलोच आहे. तुम्हाला रात्री कळणारच आहेत आम्ही जाणार आहोत कुठं काय.
ते आता पुढचा प्रश्न राहिला. आता सांगून नाही, मी तर गेल्या वेळेस अनुष्का बड्डे दिवशी पण बोललो होतो, ज्या दिवस जाईल ना त्या दिवशी तुम्हाला तिथं जाऊनच दाखवेल मी कुठे गेलो म्हणून, सांगणार नाही मी तुम्हाला कुठे चाललोय म्हणून. ते शर्ट हां प्रेस करायचं बाजूला ठेवून देते.
शर्ट इस्त्री करायचं. तुझं काय?
ही बॅग आहे तशीच आहे मित्रांनो, अनुष्का बड्डे पासून जशी भरलेली आहे ना तशीच ठेवली होती बाजूला आम्ही. आज बघा ती कामाला आली आहे शेवटी आमच्या. आज मित्रांनो आमची निघायची तयारी पूर्णपणे झालेली आहे. कुठं जातोय काय जातोय तुम्हाला कळत. आणि कसं माहिती आहे का, ज्या वेळेस अनुष्काचा बड्डे होता,
ती एक हे घेतलं का तसलं मेन कापड
घेणं टाकणार का, छत्री टाकली त्याच्यात, छत्री टाकली त्याच्यामध्ये, रेनकोट एक त्याच्यात टाकले आणि एक सॅकमध्ये टाकले मी इकडल्या, सॅक पण गेली.
रेनकोट एक टाकले ना, छत्री सॅक पण घेतलं.
हा बघा डाकू कसा उभा राहिला आमचा.
तिथं खाली धरताय पण आणि उभा पण राहताय वरी.
खाली बस, खाली बस, पडल पडल, अजून उभा राहत नाही व्यवस्थित.
नाही धरलंय ना मी एका हाताने.
दोन्ही रेनकोट बघ, एक ह्याच्यात टाकलेले एक त्याच्यात.
बॅग घेऊन चालले ती आता सगळीकडे बॅग तीच घेऊन जाणार आहे.
त्यावेळेस मित्रांनो खूप साऱ्या कमेंट्समध्ये सगळेजण बोलत होते तुला जायचं नाही, हळू चालेल आणू त्याला खाली झोपा बरं पहिलं, तसं नको करू, सोड दे हात, सोड त्याला खाली खेळू दे. भरपूर जण बोलत होते तुला जायचं तर नसतं पण नुसता बोबाटा करतो, असं करतो तसं करतो. पण मित्रांनो कसं असतं, काही कारणं होते त्यामागं, मुद्दामून कॅन्सल केलेलं नव्हतं आम्ही, थोडं काही कारण असतं ते कॅन्सल झालं होतं बघा. कारण की पाऊस वगैरे भरपूर जास्त चालू होता त्या पिरियडमध्ये, तुम्हाला पण माहिती आहे. महाबळेश्वरला पण जाता आलं नाही मित्रांनो आणि पुण्याला पण जाता आलं नाही बघा, दोन्हीकडे पाऊस होता चालू.
चालू असल्यामुळे लहान लहान लेकरं होते, त्यामुळं मग सगळेजण पण म्हणाले नका जाऊ असं तसं, मग सगळ्यांचं पण ऐकावं लागतं ना, त्यामुळं मग आम्ही कॅन्सलच केलं. आणि म्हणलं आता ह्या रविवारी शनिवारी नक्की आपल्याला फायनली फिरायला जायचं.
आम्ही ज्या दिवशी बड्डे होता ना त्या दिवशीच प्लॅन केला होता आम्ही की पुढच्या शुक्रवारी आपण किंवा शनिवारी आपण कुठेतरी फिरायला जाऊ, असा प्लॅन त्या दिवशीच केला होता आम्ही. तर तो प्लॅन मित्रांनो आज सक्सेस झालेला आहे.
<laughs>
आणि आज आमचा पिल्लू बघा किती खुश आहे.
हा फक्त तिथं सतू नाही पिल्लूने.
नाही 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 सतवत नाही, बाहेर नेल्यावर ते सगळ्यात जास्त खुश होत आहे का नाही?
हाय ना पिल्लू? पिल्लू हा
होतो का नाही तू बाहेर नेल्यावर खुश? हा हा
हो हो होत हो होत. आता आंघोळ करायची, सगळे काम फास्ट आवरून घ्यायचे, त्यानंतर ना
पूर्णपणे सगळी तयारी झालेली आहे बघा.
हा का म्हणाले
अनुष्काचा परत एकदा बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे. एक मिनिट, पप्पाने आवाज दिला मला. हा बाहेर कोणतरी आवाज दिला होता.
तुकडं तुकडं
अनुष्काचा बर्थडे सेलिब्रेशन आम्ही घरातल्या घरात केला. कुठं त्या दिवशी पण आम्हाला बाहेर जाता आलं नाही, त्या दिवशी पण पाऊस होता.
सिम्पल केलं एकदम, त्यामुळे ते जास्त काय नाही केलं.
सिम्पल. आता थोडं वेट करा, बाहेर गेल्यानंतर प्लॅन करू बरं का. अजून फिक्स नाही आहे बर्थडे प्लॅन करायचा तिकडं बाहेर कुठेही, पण नक्कीच ट्राय करू कुठेतरी टाईम.
बर्थडे वगैरे तर आज झालेला आहे आता आपला एकदा सेलिब्रेशन, तर आपण फिरायलाच जाऊ ह्यावेळेस. तर बर्थडेचं काय नाही एवढं.
नाही जरी वेळ भेटला असता अनुष्काचा बर्थडे सेलिब्रेशन परत होणार आहे तिकडे, जर टाइम भेटला तर.
बघू ना, आधी म्हणायचं नाही, जसं आपण गावाला जायचं जायचं चालू होतं ना.
हा नाही, मी आधी तेच सांगितलं, आधी प्लॅन तर केलेला नाहीये. जर झाला ऐन टायमाला मोका जर दिसला तर करून टाकू, काय अडचण नाही. हाय काय पिलुड्या?
चला आता सगळे काम आवरायचे, कारण की संध्याकाळी जायचं असल्यामुळे ना.
फायनल बॅग भरलेली आहे बघा मित्रांनो, आज पूर्ण पॅक करून टाकले, काय काय घ्यायचं काय काय नाही, अनुष्कान सगळं रेडी केलेलं आहे. आज आम्हाला निघायचं आहे बघा, सकाळपासून धावपळ धावपळ चालू आहे. जस्ट आता आमचे जेवण वगैरे झालेत, ती सॅक पण भरायची राहिली, त्याच्यामध्ये माझे वैयक्तिक एकट्याचे कपडे राहणार.
काय तर म्हणते नाही, थप्पीला कपडे आजच टांगलेले आहेत, काल परवापासून दिसतं धुण्यावाले आणि झालेले.
मला तेवढं ड्रेसच घ्यायचा नाही, नाही धुल तरी चालतं, काय अडचण नाही.
मध्ये गावाला जायचंय धुवून टाकते, आता कपडे कमी होते मग कपडे कमी होते, कपडे काय कमी व्हायचे नाव घेत
शांत बसतो तू. हे बघ कसं डाकू आहे आमचा. जा त्याला पाणी वगैरे आंघोळ करा जा बरं.
त्याला पाणी धुवायचंय आणि वरी कपडे धुवायचे. तर
दोघा ह्याच्या औषध घेऊ आणू, ह्याच्या औषध टाक परे, वरी औषध ठेवलेलं मी. बाळा तू शांत बसणार जरा. हे चल.
गोळ्या कुठे आहेत?
कुठं तुझ्या टाकल्या त्याच्यात गोळ्या?
माझ्या मला खायची नव्हती का आता सध्याला एखादी?
मला काय माहिती हिच्या दाढीच्या गोळ्या हिची आल्या तिकडनं आल्यानंतर मित्रांनो दाढ वगैरे बसवायची हिची. बघू आता एक 3 4 5 5 एक दिवस तर आहे म्हणायचं प्लॅन आमचा. बघा धुण्यावाली बाई आमची, उचल सगळं धुणं नीट वर घेऊन जा सगळं, आता वरी धुत बस.
खाली काय
हा जाऊ दे. वातावरण मित्रांनो चांगलं आहे आता, नाही तर मागच्या 8 दिवसामध्ये निस्ता पाऊस चालू होता निस्ता.
चलो हम धोबी वाली है, धोबी वाले.
जा निघ, ए हळू जा.
दररोज कपडे धुते तरी इतके कपडे पडते.
बाय कर मम्मा, चला
Bye bye, tata, चलो.
Tata.